Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीडजवळ असणाऱ्या पाली परिसरात रात्रीच्या वेळी अशी एक दुर्दैवी घटना घडली आहे की या परिसरामध्ये एक वयोवृद्ध आजी मरण पावली. त्यानंतर तिचा अंत्यविधी पाली परिसरात असणाऱ्या याच परिसरामध्ये होत होता. मात्र अंत्यविधीला अनेक नातेवाईक आले. संध्याकाळची वेळ होती. गेवराई तालुक्यामधून जे काही मजुराचा पिकअप होता तो मजुरांना घेऊन बालाघाटवर गेला होता. सायंकाळच्या वेळी मजुरांनी दिवसभर काम केलं आणि त्यांना परत घेऊन येत असताना या परिसरामध्ये पिकअपच्या धडकेत जे काही अंत्यविधी आलेले नातेवाईक असतील त्यांना धडक बसल्यानंतर अनेकजण अस्तव्यस्त पडले, गंभीर जखमी झाले. ही घटना सायंकाळी घडल्यामुळं कोण कुठं पडलं आहे, कोणता नातेवाईक कोणत्या नातेवाईकांना दवाखान्यात घेऊन चालला आहे हे रात्री बराच वेळ गोंधळ निर्माण झाला होता. माझ मी आहे सध्या पाली परिसरात. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर हे जे पिकअप आहे याच पिकअपच्या माध्यमातून रात्री जे काही अंत्यविधीला आलेले नातेवाईक आहेत त्यांना उडवल्यानंतर ते अस्तव्यस्त पडले होते. त्यांच्या जे काही मोटरसायकल आहेत या ठिकाणी जे काही प्रचंड प्रमाणामध्ये झालेला जे काही अस्तव्यस्त आहे तर या ठिकाणी असं पाहायला मिळतंय. त्या नातेवाईकांच्या गाड्या आहेत, नातेवाईकांच्या गाड्यासुद्धा अशा पिकअपच्या धडकेत चक्काचूर झालेल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर एक गाडी आहे, तिकडं दुसरी गाडी आहे, तर तिकडं तिसरी गाडी आहे. पुढे पाहिलं गेलं तर पुढे एक चौथी पाचवी गाडी आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर ही घटना सायंकाळी घडल्यामुळं कोण कुणाला किती लागलं आहे हे रात्री कुणाला समजत नव्हतं. ज्या त्या वाहनाच्या माध्यमातून नातेवाईकांना दवाखान्यात नेण्यासाठी प्रत्येकजण या ठिकाणी प्रयत्न करत होता. काही जिल्हा रुग्णालयाच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले तर काही खाजगी रुग्णालयामध्ये नातेवाईक ॲडमिट केले होते. ही घटना सायंकाळी घडल्यामुळं ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर त्यांच्या टीमसह या ठिकाणी घटनास्थळी आले. जी काही व परिस्थिती होती ती नक्कीच या ठिकाणी त्यांनी पाहिली गेली आणि तात्काळ जखमींना असतील, या ठिकाणचं वाहतूक असेल, ट्रॅफिकला वाहतूक असेल ते सुरळीत केला. हाच तो पिकअप आहे. याच पिकअपच्या माध्यमातून या पिकअपमध्ये सोयाबीन काढण्यासाठी जे काही मजूर होतं ते आलं होतं. त्याच्यातले काही जण गंभीररित्या जखमी झालेत. मात्र अंत्यविधीला ज्या नातेवाईक ह्या ठिकाणी आले ते परिसरामध्ये अंत्यविधी सुरू होता त्याच दरम्यान ही घटना घडल्यानं प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी हाहाकार माजला होता. तर सध्या बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये आणि खाजगी रुग्णालयामध्ये रात्री झालेल्या अपघातामध्ये जे काही नातेवाईक आहेत ते सध्या उपचार सुरू आहेत. मात्र याच्यात एक नातेवाईकाचा प्राण गेला आहे. संभाजी विठ्ठल जाधव हे जे काही वयोवृद्ध आजीचे नातलग होते, हे नातलग या ठिकाणी अंत्यविधीसाठी आले होते. याच पिकअपच्या धडकेत त्यांना मार लागला आणि ते उपचारादरम्यान त्यांचा प्राण गमवावा लागला आहे. ही घटना अगदी बीडजवळ असणाऱ्या पाली परिसरात या राष्ट्रीय नॅशनल हायवेवर घडली आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
ते आता अंत्यविधी चालू होता तिथं पुलाच्या अलीकडे, खटकळी पुलं आहे तिथं, पुलाच्या तिथं अंत्यविधी चालू होता. लोक खाली गेलेले होते आणि हायवे चिटकून असल्यामुळं तिथून एक कंटेनर जात होता. त्या कंटेनरनं पिकअपवाल्याला जोराची धडक दिली, त्यामुळं पिकअप रस्ता सोडून खाली आला. रस्त्याच्या कडेच्या गाड्या उडवल्या, काही माणसांना उडवलं त्यांनी. त्याच्यातला एका एका पाहुण्याला मार लागला आहे, तर त्यांची परि प्रकृती एकदम नाजूक आहे, शक्यता कमी आहे त्यांची वाचण्याची.
किती जखमी झाले एकंदरीत पाहायला गेलं तर?
जवळपास एक आठ दहा लोक जखमी आहेत. त्याच्यामध्ये काही टेम्पोमधले सात आठ लोक आहेत, पण त्यांना मार किती लागला आहे आम्ही फक्त बाहेर काढले ते, आता कुठल्या हॉस्पिटलला गेले ते नाही सांगता यायचं.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.